सर्वांना नमस्कार. शिक्षक संवाद भाग सात यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा मित्रांनो, आज एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आपण त्या ठिकाणी चर्चा करणार आहोत आणि हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी नक्की हा व्हिडिओ कोणासाठी आहे हे मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगणार आहे, जेणेकरून ज्याचा याच्याशी संबंध नाही अशा लोकांचा उगाच त्या ठिकाणी वेळ त्यांचा वेस्टेज जाऊ नये, वाया जाऊ नये म्हणून. बघा, ज्या लोकांना खरंच प्रामाणिकपणे वाटतं की शिक्षण सेवक हा शिक्षकावर केलेला अन्याय आहे, अत्याचार आहे, ते शिक्षकांचं एक प्रकारे केलेलं शोषण आहे, असं ज्या लोकांना पूर्णपणे खात्री होते किंवा त्यांना वाटतं तर, आणि हे शोषण शिक्षकावर होणारं शोषण असल्यामुळं त्या ठिकाणी आपण याच्या विरोधात एक मोठा लढा दिला पाहिजे आणि कोणत्याही मार्गाने हे शोषण जे शासनाकडून केलं जात आहे, जी पिळवणूक केली जाते, जे तीन वर्ष तुम्हाला अनावश्यकरित्या राबवून घेतलं जात आहे, तर या विरोधात ज्यांना वाटतं लढा द्यावा तर केवळ अशा व्यक्तीसाठी आहे. आणि ज्यांना अपे अशी थोडीफार तरी अपेक्षा आहे की शिक्षण सेवक रद्द होऊ शकतंय आणि यासाठी आपण झगडलं पाहिजे, केवळ अशाच लोकांसाठीचा हा व्हिडिओ आहे. याच्याशिवाय हे <coughs> जर बाकी कोणी लोक असतील तर त्यांनी हा व्हिडिओ स्किप करावा, उगाच त्यांचा वेळ त्या ठिकाणी वाया घालवू नये. बघा मित्रांनो, शिक्षण सेवक हे तुम्हाला ठाऊक सांगतो, पूर्णपणे शिक्षण सेवक असेल, कृषी सेवक असेल, ग्रामसेवक असेल, हे जेही सेवक सेवक शेवटी लावून त्या ठिकाणी तीन वर्ष त्या ठिकाणी तुमचं शोषण करण्याचं काम केलं जात आहे, तर हे पूर्णपणे कायदाविरुद्ध आहे, पूर्णपणे बेकायदेशीर आहे. परंतु शासनाने एक त्यावेळेस एक वेगळी सिस्टीम तयार केली आणि त्यावेळेस असं दाखवलं की शिक्षणासाठी आमच्याकडे पुरेसा पैसा नाही आहे, आमच्याकडचा पैसा कमी पडतोय आणि म्हणून याच्यासाठी आम्ही काय करतोय तर तीन वर्ष जे शिक्षक म्हणून येणार आहेत तर त्यांना थोडं कमी घ्या बाबा तुम्ही वेतन आणि काम करा असं सांगतो. तर अशा प्रकारे एक त्या ठिकाणी असं सांगून त्या ठिकाणी योजना आणली. त्याच्यानंतर हे उच्च न्यायालयात प्रकरण गेल्यानंतर त्या ठिकाणी राज्याच्या जे शिक्षण सचिव होते यांनी त्या ठिकाणी शपथपत्र दिलेलं आहे की ज्याही वेळेस आमच्या राज्याची अर्थव्यवस्था म्हणजे राज्या मुबलक प्रमाणात पैसा असेल तर अशा वेळेस आम्ही ही योजना त्या ठिकाणी वापरत घेऊ, हे देखील त्या ठिकाणी सांगितलं आहे. आणि म्हणून अशा ह्या परिस्थितीमध्ये सरकार जे करत आहे ते पूर्णपणे शिक्षकांचं शोषण आहे आणि म्हणून या शिक्षकांचं जे शोषण आहे ते थांबवण्यासाठी आपण पूर्ण क्षमतेने झगडलं पाहिजे असं मला वाटतं. आणि त्या ठिकाणी असं जे लोकांचं मत आहे त्यांनी नक्की हा शेवटपर्यंत प्रत्येक व्हिडिओ पाहावा, कारण की याच्यामध्ये एक एक क्षण तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि जे ह्या मताचे असतील त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट करा, जेणेकरून या व्हिडिओच्या नंतर एक आपल्याला खूप मोठा लढा येत्या एका महिन्यामध्ये त्या ठिकाणी लढायचा आहे आणि म्हणून हा लढा आपल्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. आता मित्रांनो, या आजच्या व्हिडिओमध्ये मी एक तुम्हाला चार कलमी कार्यक्रम त्या ठिकाणी देणार आहे की कोणत्या कार्यक्रमाने किंवा कोणत्या पद्धतीने आपण हा लढा दिला तर आपल्याला यश मिळणार आहे. आणि हा फुल प्रूफ प्लॅन आहे आणि याला जर तुम्हा लोकांची पूर्णपणे जर साथ मिळाली आणि सगळ्या लोकांनी त्या ठिकाणी साथ दिली तर त्या ठिकाणी शंभर टक्के आपल्याला त्या ठिकाणी न्याय मिळणार आहे, हे शंभर टक्के आहे. फक्त तुम्ही लोकांनी प्रामाणिकपणे मी जे सांगतोय एवढं जर लक्षात घेऊन त्या सगळ्या गोष्टीमध्ये मला साथ दिली, आमच्यासोबत राहिलात आणि आपण एकत्रित जर येऊ शकलो, सगळ्या लोकांना एकत्रित करून जर लढा देऊ शकलो तर शंभर टक्के एका महिन्याच्या आतमध्ये शिक्षण सेवक रद्द होऊ शकतंय, हे मी तुम्हाला सांगतो. आणि पहिलीच आणखी एक विनंती करतो की एक महिन्यानंतर मीच तुम्हाला म्हणणार नाही, एकदा आचारसंहिता लागल्याच्या नंतर परत ह्या लढ्याविषयी मी स्वतः आवाहन करणार नाही. फक्त एक महिना तुम्ही प्राणपणाने प्रामाणिकपणे या ठिकाणी द्यावा एवढीच त्या ठिकाणी एक अपेक्षा करतो आणि जेवढं होतंय तेवढंच तुम्ही काम करा, परंतु याच्यातून आपल्याला शंभर टक्के यश मिळणार आहे एवढं सांगतो. आता आपण चर्चा करू चार कलमी कार्यक्रमाची. जर आपल्याला हा लढा यशस्वी करायचा असेल तर आपल्याकडं हा चार कलमी कार्यक्रम नक्की काय आहे. बघा मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ज जर आपण विचार केला तर आमदार आणि खासदारांची मोठ्या प्रमाणात संख्या आहे. त्याच्यामध्ये जर विधानसभेचा विचार केला तर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, विधान परिषदेचे अठ्ठ्याहत्तर आहेत, परत लोकसभेमध्ये आटले अठ्ठेचाळीस खासदार आहेत आणि राज्यसभेतही असतील. राज्यसभेचा आकडा एक्झॅक्ट सांगता येत नाही, परंतु दहा पंधरा पंधरा वीसच्या आसपास ती संख्या, दहा ते वीसच्या आसपास ती संख्या असेल. तर या दृष्टिकोनातून जर विचार केला तर सव्वा चारशेच्या आसपास आमदार आणि खासदारांची संख्या महाराष्ट्रात आहे, जे की कायदा करण्याच्या प्रक्रियेत महत्त्वाचे घटक आहेत. केंद्र जे खासदार आहेत ते केंद्राचा कायदा करण्यासाठी, बाकीचे आमदार आहेत ते राज्याचा कायदा करण्यासाठी, परंतु जरी खासदार असले तरी त्यांचे संबंध राज्यात देखील प्रशासनाशी असतात, इथल्या मंत्र्यांशी असतात आणि त्यांचा देखील आपण लाभ घेऊन त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून देखील प्रयत्न करू शकतो. तर ह्या सगळ्या अनुषंगाने हे जे चार कलम आहेत ते मी तुमच्यासमोर सांगतो की आपण ह्या लढा कसला लढला पाहिजे. यातला जो पहिला मुद्दा आहे, पहिलं जो कलम आहे ते म्हणजे राज्यातले जेवढे सर्व काही आमदार खासदार आहेत तर ह्या सर्व आमदारा खासदारापर्यंत आपण आपलं म्हणणं पोहोचलं पाहिजे, आपलं निवेदन दिलं पाहिजे आणि त्याचबरोबर त्या निवेदनासोबत आपली व्यथा आपण त्यांना ऐकवली पाहिजे, कसा तो अन्याय होतो, अत्याचार शिक्षकावर. आणि विशेष म्हणजे आज अशी परिस्थिती की पस्तीस आणि चाळीस वर्षाला लोक ह्या भरतीमध्ये शिक्षक म्हणून लागलेत आणि पस्तीस आणि चाळीस वर्षानंतर पूर्ण कुटुंब तुम्हाला सांभाळायचं आहे, पोरांना जगवायचं आहे, बायकोला जगवायचं आहे आणि ह्या सगळ्या परीक्षेमध्ये दहा आणि पंधरा हजार रुपयामध्ये तीन वर्ष काढायचे म्हणजे व्याजाने घेऊन चालायचं का? आधीच बापाने आपल्यावर जवळपास असंख्य व्याजाने पैसे काढून अनेक लोकांचे असे आहेत की व्याजाने पैसे काढून लोकांना शिक्षण मुलांना शिक शिकवलेलं आहे, इथपर्यंत आणलेलं आहे. आणि आता देखील आपण <coughs> आपलं जर असं शोषण होत असेल तर हे चुकीचं आहे. ही गोष्ट आपल्याला ह्या आमदार खासदाराला त्या ठिकाणी पटवून द्यायची आहे. बघा, हा झाला एक मुद्दा, पहिलं कलम. दुसरं जे आहे त्याचबरोबर मंत्रालयीन पाठपुरावा आपल्याला करणे गरजेचं आहे. आणि ह्या दोन ज्या गोष्टी आहेत की आमदारांना सगळ्या आपलं निवेदन देणं आणि मंत्रालयीन पाठपुरावा करणं, तर याच्यासाठी आपल्याकडं खूप एक सुवर्ण संधी आहे. ती म्हणजे आता गणपतीच्या कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात सुट्ट्या आहेत बहुतांश कोकणातल्या मुलांना आणि मोठ्या प्रमाणात शिक्षण सेवक हे कोकणात लागलेले आहेत पूर्ण राज्यभरातून, आणि म्हणून हे सगळे आपल्या गावी येणार आहेत. आणि जर ह्या आठवड्यात आपण सगळ्या शिक्षण सेवक आणि शिक्षकांनी मिळून जर ही मोहीम हातात घेतली तर तुम्हाला सांगतो प्रत्येक जिल्ह्यात आपल्या पाच ते सात असतात. आपण जर दहा वीस पंचवीस लोकांची टीम बनवली प्रत्येक जिल्हा वाईज आणि प्रत्येक आपल्या जिल्ह्यातली आमदार खासदार यांना निवेदन देण्यासाठी आपण त्या टीमचा वापर करून प्रत्येक जिल्ह्यात हे निवेदन दिले, प्रत्येकापर्यंत आपण पोहोचू शकतो एका आठवड्याच्या आत. आणि दुसरी गोष्ट, त्याचबरोबर मंत्रालयीन पातळीवर पाठपुरावा करण्यासाठी त्याच्यामध्ये सर्व जे मंत्री आहेत राज्यातले, हे मंत्री, राज्यमंत्री आणि त्याचबरोबर जे मुख्य मेन सचिव आहेत आपल्या विषयाशी संबंधित, मग ते शालेय शिक्षणचे असो, ग्रामविकासचे असो, सामान्य प्रशासनचे असो, सामाजिक न्यायाचे असो, कुठंतरी संबंध येईल. कारण की अनेक महत्त्वाचे जे निर्णय घ्यायचे असतात अशा वेळेस या सचिवांच्या मीटिंग लागतात आणि एकत्रित मीटिंगमधून सगळ्याच्या कन्क्लुजनमधून निर्णय होत असतात. अशा वेळेस आपण जर अगोदरच त्यांना अप्रोच झालेला असू तर आपल्या भूमिका एक चांगल्या प्रकारे ते देखील म्हणजे आपल्याला सहकार्य होऊ शकतं. ह्या अनुषंगाने हे दोन जे कलम आहेत किंवा हे दोन जे पाठपुरावा आपल्याला करायचा आहे आमदार, खासदार आणि मंत्रालयीन पातळीवर, तर हे येत्या आठवड्यामध्ये ह्या सुट्ट्याच्या काळामध्ये गणपती विसर्जनाच्या आतमध्ये आपण केला पाहिजे असं मला त्या ठिकाणी वाटतं. आणि हे जर केलं तर जे आपलं तिसरं कलम आहे ते तिसरा मुद्दा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा, तुम्हाला कारण सांगतो, हे दोन पाठपुरावा केला म्हणजे तुमचं शिक्षण सेवक रद्द करणार आहे होणार आहे का असं जर तुम्ही मला विचारत असाल तर मी तुम्हाला आत्ता स्पष्टपणे सांगतो तरी देखील हे शिक्षण सेवक रद्द होणार नाही किंवा याच्यावर काही निर्णय होणार नाही. परंतु जर आपल्याला रद्द करायचं असेल तर या ठिकाणी आपला तिसरा मुद्दा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि हा निर्णायक आहे आणि याच्यावर जर आपलं परफेक्ट काम झालं तर शंभर टक्के आपल्याला त्या ठिकाणी विजय मिळणार आहे. तर तो कोणता आहे तर तो म्हणजे आंदोलन. बघा, या ठिकाणी जर आपण ह्या आठ दहा दिवसामध्ये एक पूर्ण राज्यभर एक वातावरण निर्मिती मोठ्या प्रमाणात केली, आमदार खासदारापर्यंत पोहोचलो, सगळ्या मंत्र्यापर्यंत पोहोचलो, सरकारपर्यंत पोहोचलो आणि आपले जे शिक्षण सेवक, शिक्षक, शिक्षकांच्या वेगवेगळ्या संघटना या सगळ्यापर्यंत जर आपण पोहोचू शकलो तर शंभर टक्के खात्रीनं मी तुम्हाला सांगतो की जे त्याच्यानंतर आपण आंदोलन आयोजित करू ते एक दिवसाचं असो नाही तर दोन दिवसाचं असो, एक दिवसाचं आंदोलन आपण पुकारू द्या त्या ठिकाणी, कारण राज्यातले सगळे शिक्षणसेवक एकाच दिवशी आपल्याला रजा घेऊन त्या आंदोलनाला आणायचे. आणि जर आपण दहा ते बारा हजार लोकांना जर ह्या आंदोलनासाठी एकत्र करू शकलो, दहा ते बारा हजार शिक्षक आणि शिक्षण सेवक मिळून जर एका ठिकाणी आपण एकत्र येऊ शकू आणि मोठं आंदोलन करून त्याच वेळेस हे सगळे आमदार खासदारला अगोदरच आपला अंदाज आहे की असं होणार आहे आणि आपण जर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आमच्या आंदोलनात या, सहभाग घ्या किंवा तुम्ही सरकार दरबारी प्रयत्न करा जे शासनाचे असतील लोक त्यांनी, आणि याच्यावर आम्हाला निर्णय द्या. तर निवडणुकीचा काळ आहे, या निवडणुकीच्या काळामध्ये शंभर टक्के आपल्याला पॉझिटिव्ह त्या ठिकाणी निर्णय होऊ शकतो. मित्रांनो, दुसरा आंदोलनाच्या बाबतीत सांगतो सर, तुम्हाला एक सांगतो की शासन व्यवस्था ही खूप निष्ठुर असते, त्यांना कोणाचं काही घेणं देणं नाही. जर हे तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर पहिलं तुम्हाला सांगाल की हरियाणा आणि दिल्लीच्या बॉर्डरवर जे मोठं शेतकऱ्यांचं आंदोलन झालं, जवळपास दीड वर्षाच्या आसपास हे आंदोलन चाललं आणि तरी देखील ह्या आंदोलनाला अपेक्षित यश त्या ठिकाणी मिळालं नाही. शेवटी त्या लोकांनी संसदेला घेरा घातला, तिथं अनेक बेकायदेशीर अनैतिक गोष्टी घडल्या, त्याचं आपल्याला समर्थन करायचं नाही, परंतु तरी देखील हे प्रश्न सुटत नाही जर सरकारच्या मनात नसेल तर. आणि म्हणून आपल्याला अगोदर जर आपण प्रत्येक आमदारापर्यंत पोहोचवलो, त्याचबरोबर बाकीही आपल्या लोकांना जाग केलं आणि सरकारला जी भाषा समजते, आंदोलनाची आहेच परंतु निवडणुकीची भाषा ही सरकारला जास्त चांगली समजते आणि म्हणून आताच्या लोकसभेच्या निवडणुकीत पाहिलंय सरकार पूर्णपणे बॅकफुटवर आहे, सध्या देखील आहे, सरकारला शाश्वती नाही परत आपण सत्तेत येऊ की नाही आत्ता जे नेते आहेत. आणि म्हणून अशा वेळी जर आपण एक प्रभावी आंदोलन एक दिवसाचं दोन दिवसाचं त्या ठिकाणी उपस्थित केलं, तिथं आपण थांबलो तर शंभर टक्के आपल्याला त्या ठिकाणी विजय मिळण्याचे चान्सेस आहेत. ओके, आणि म्हणून हा तिसरं कलम आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. आणि त्या ठिकाणी जी त्याच्यानंतरचं जी सगळ्यात शेवटची स्टेप आहे, ज्यावेळेस ही आचारसंहिता संपेल किंवा आपले हे मार्ग सगळे संपतील, कारण की एकदा ही निवडणूक झाल्यानंतर आपलं तुमचं शिक्षणसेवक पूर्ण होऊस तर तुमचं कोणी ऐकून घेत नाही, सत्तेत कोणी येऊ आणि काही होऊ, परंतु त्याच्या अगोदरच आपण जर चांगलं हे यश मिळवलं तर शंभर टक्के आपल्याला यश मिळणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण चौथा कलम वापरू शकतो, तो म्हणजे मग न्यायालयीन प्रक्रिया, न्यायालयात जाऊन आमचं जे शोषण होत आहे ते शासन कोर्टाला पटवून देऊन या शोषणाविरोधात आपण दाद मागू शकतो. परंतु हे जे काही आहे, तर हे आंदोलन जर आपल्याला करायचं असेल, हा एकच मार्ग असा आहे की जो आपल्याला तत्काळमध्ये यश मिळवू शक देऊ शकतो. फक्त त्याला एकच अट आहे की आपल्याला जवळपास दहा हजार लोकांना कोणत्याही परिस्थिती एका जागेवर एक दिवसासाठी का होईना यावं लागेल. एकाच दिवसासाठी तुम्ही मला एक एकत्र या, बाकीचं मी हँडल करतो, काय करायचं आहे कसं करायचं आहे ते, परंतु तुम्हाला न्यायच देतो. परंतु याच्या संदर्भात देखील अनेक लोकांच्या संक शंका कुशंका आहेत, त्या देखील मी क्लिअर करतो की अनेक लोकांना अशी समज आहे की शिक्षण सेवक आंदोलनात येऊ शकत नाहीत, आंदोलन करू शकत नाही. आणि काही आपल्याच बांधवांनी, आपल्या शिक्षण सेवकांनी त्या समज धारणा बनवलेल्या आहेत. कारण की काही लोकांना त्या ठिकाणी नेते बनायचं होतं ह्या शिक्षण सेवकांचे ह्या मुद्द्यावर, आणि ते करण्यासाठी वैयक्तिक त्यांना भीती वाटत होती की त्यांच्यावर कारवाई होती काय, आंदोलन काही करते म्हणून, म्हणून दुसरं कोणीही कोणी आंदोलन पुकारलं तर त्या त्या लोकांनी जाऊ नये याच्यासाठी ह्या धारणा असं नेतृत्व करण्याची इच्छा असणाऱ्या काही लोकांकडून बनवल्या गेल्या आहेत. परंतु ह्या पूर्णपणे चुकीच्या आहेत. त्या कशा त्या तुम्हाला सांगतो. बघा, देशातील प्रत्येक नागरिकाला स्वतःवर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात दाद मागण्याचा अधिकार आहे. संविधानिक मार्गाने, माझ्या शब्दावर लक्ष द्या, संवैधानिक मार्गाने आंदोलन करणं हा त्याचा हक्क आहे. आणि म्हणून जर संवैधानिक मार्गाने तुम्ही आंदोलन करत असाल, बघा आपल्याला आंबेडकर आपल्या सॉरी महात्मा गांधींनी सुद्धा मार्ग दाखवलेला आहे. कसं तर अहिंसात्मक पद्धतीने कसे उपोष हे करायचे, आंदोलनं करायचे, तर हे देखील दाखवलं आहे. आणि जे योग्य न्याय मार्गाने ज्यावेळेस आपण दाद मागतो याच्यामध्ये खूप मोठी ताकद असते. आणि म्हणून ज्यावेळेस आपण शिक्षक म्हणून एकत्र येतोय तर नक्की आपण अशाच पद्धतीचं आंदोलन त्या ठिकाणी करून या ठिकाणी आपलं आपली ताकद दाखवू शकतोय, आपण आपल्यावर होणारा अन्याय सगळ्यांसमोर आणू शकतोय आणि या ठिकाणी आपण त्या ठिकाणी यश त्या ठिकाणी मिळवून. आत्ता जर तुम्ही बघितलं दोन दिवसापूर्वी एस टी कामगाराच्या बाबतीत त्यांच्या मूळ वेतनात साडेसहा हजाराची लगेच फरक झाली एका दोन दिवसामध्ये. आणि कारण की आता जो सीझन आहे तो आहे निवडणुकाचा आणि ही आपल्याला सुवर्ण संधी आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, जरी तुम्ही शिक्षक असाल तरी तुम्हाला काही अडचण नाही. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस हे आंदोलन करायचं आहे तर ते आंदोलन आपण आपल्या अटल शिक्षक संघटना महाराष्ट्र राज्य म्हणजेच आम्ही स्वतः आमच्या नेतृत्वाखाली करू, जेणेकरून तुम्हाला त्याचा त्रास होऊ नये. कारण की उद्या काही अडचण आली आंदोलनामुळं तर आम्ही त्याला सामोरे जाऊ, जी कार्यवाही व्हायची ती आमच्यावर होईल. आपल्या बांधवावर, तुमच्यावर जे की शिक्षण सेवक म्हणून आत्ताच सेवेत आले अशा एकाही बांधवावर कार्यवाही होणार नाही, याची आम्ही पूर्णपणे दक्षता घेऊ. एवढं तुम्हाला मी खात्रीनं त्या ठिकाणी सांगतो. आणि कोणीही संकोच करायची गरज नाही, कारण की कोणत्याही आंदोलनाला पाठिंबा वगैरे द्यायला कधीही बंधन नसतं. तुम्ही त्या पेंडॉलमध्ये गेले म्हणून नाही. हां, अडचण कुठं राजकीय लोकांचं जे आंदोलन असतं त्याच्यामध्ये जायला आपल्याला अडचण असते, कारण की तुम्ही त्यांच्या सभेला सुद्धा राजकीय लोकांच्या उपस्थित राहू शकत नाही राजकीय हेतूने. बाकी ठिकाणी तुम्ही राहू शकताय, राजकीय व्यक्ती म्हणजे त्याच्या सभेला नाही, परंतु राजकीय हेतूने जे असतात त्या ठिकाणी नाही. आणि आपण जे आहोत आपण एक शिक्षक संघटना आहोत, शिक्षकांसाठी काम करणार आहे. विशेष म्हणजे अधिकृतरित्या श्रमिक संघ अधिनियमानुसार मान्यताप्राप्त अशी संघटना आहोत. आपण कोणत्याही राजकीय प्रक्रियेमध्ये भाग घेत नाही, कोणतंही राजकारण करत नाही. हां, आपण आपल्या न्यायासाठी आपण राजकीय व्यक्तीकडे जातो, ही गोष्ट वेगळी आणि ती आपली सिस्टीमच आहे. आणि म्हणून या ठिकाणी जर तुम्ही पाठिंबा देताय आंदोलनाला, आंदोलनाच्या ठिकाणी जाताय, म्हणून कधीच कोणावर कारवाई होत नाही. आणि जर कोणावर कारवाई असेल तर त्याची जबाबदारी आम्ही घेऊ. आम्ही आमच्या पुढच्या तोंडाला जाऊ, आमच्या नोकऱ्या गेल्या तरी हरकत नाही तुमच्यासाठी, परंतु तुमच्या एकावरही कारवाई होऊ देणार नाही, हा मी तुम्हाला आत्ता शब्द देतो. आणि त्याच्यामुळे जर तुम्ही याच्यामुळे निगेटिव्ह असाल आंदोलनासाठी तर हे डोक्यातून काढा. तुम्ही फक्त एक दिवस, ती एक दिवसाची साथ, आणि तोपर्यंत हे वातावरण बनवण्यासाठी जे लागणार आहे प्रत्येक लोकांमध्ये आपल्याला जर दहा ते पंधरा हजार लोक एकत्र करणं एवढं सोपं नाही आहे. आणि म्हणून हे सगळे लोक एकत्र करण्यासाठी पूर्ण ताकद आपल्याला प पणाला लावावी लागणार आहे. म्हणून माझं सगळ्याला तुम्हा सगळ्यांना आव्हान आहे की ह्या आठ ते दहा दिवसामध्ये हे दोन टप्पे आपण कर पूर्ण करूया. सर्व आमदार खासदारपर्यंत पोहोचवणं, मंत्रालय पाठपुरावा करणं आणि त्याचबरोबर आहे आपले जे सगळे शिक्षक बांधव आहेत या सगळ्यांपर्यंत आपल्याला पोहोचवावं लागणार आहे, यांना तयार करावं लागणार आहे आणि या प्रवाहात आणावं लागणार आहे. ओके, आणि म्हणून जर तुम्ही साथ दिली पूर्णपणे पूर्ण क्षमतेने आणि हे यश जर आपण दहा ते बारा हजार लोकांना एकत्र करू शकतोय, अशी जर ह्या आठ ते दहा पंधरामध्ये तुम्ही सगळ्यांनी वातावरण निर्मिती केली तरच आपण त्या ठिकाणी आंदोलनाची भूमिका घेऊयात. परंतु जर ही भूमिका घेतली आणि तुम्ही सगळ्यांनी मनापासून जे झगडताय त्याला जर विधायक दिशा दिली तरच हे सगळं शक्य आहे. आणि म्हणून मी परत एकदा आवाहन करतो की नक्की या लढ्यात सहभागी व्हा. जे या लढ्याच्या बाहेर आहेत त्यांना आणा, जे वेगवेगळ्या पद्धतीने याचं नेतृत्व करतायत या लढ्यासाठी त्यांची इच्छा आहे बंद म्हणजे हे शिक्षण सेवक बंद झालं पाहिजे, या सगळ्यांना एका प्लॅटफॉर्मवर आला, ह्या दिशेमध्ये आणा आणि ह्या दिशेने आपण सगळे मिळून एकत्र येऊयात, एकत्रितरित्या काम करूयात आणि हा लढा यशस्वी करूयात. कारण की याच्याशिवाय दुसरी कोणतीही पद्धत नाही. आणि जर लोकांना तुम्हाला जर वाटत असेल कुठं फक्त टिवटिवाट केल्याने आपल्याला प्रश्न मिळेल, फक्त निवेदनं द्यायला प्रश्न मिळेल, कोणाच्या गाठीभेटी निघणारे प्रश्न गेलेल, तर तर तुम्ही त्या पद्धतीने लढू शकताय. परंतु तुम्हाला जर मनापासून वाटत असेल, हृदयापासून वाटत असेल की हा एकच मार्ग आहे आपल्याला लढण्याचा, तर नक्की ह्या एका मार्गासाठी तुम्ही स्वतः झोकून द्या ही वातावरण निर्मितीसाठी. कारण की मी नुसतं तुमच्यासमोर व्हिडिओ टाकला, काल आपण मिटिंग घेतली एक मोठी, खूप खूप चांगले त्या त्या लोक त्या ठिकाणी लोकांचा रिस्पॉन्स होता आणि यांनी सुद्धा खूप सकारात्मकता त्या ठिकाणी दाखवली आहे. आणि आता याला मोठं रूप देण्यासाठी हा तुमच्यासाठी व्हिडिओ आहे. म्हणून सगळ्यांनी या ठिकाणी नक्की तुमच्या भावना व्यक्त करा. खरं नक्की आपण काय केलं पाहिजे, हा मार्ग जर योग्य वाटत असेल तर हे करा, आमचं चुकीचं वाटत असेल त्याच्या विरोधात बोला, जे बोलायचं आहे ते स्पष्टपणे बोला, कारण की आपल्याकडे वेळ नाही. दहा दिवसामध्ये, दहा ते पंधरा दिवसामध्ये आपल्याला पूर्ण वातावरण चेंज करावं लागणार आहे. आणि हे जर करायचं असेल तर तुमच्या एक एकाच्या मेहनतीचं या ठिकाणी खूप महत्त्व आहे. जे दहा महिन्यात होणार नाही एकी जी शिक्षकांची, शिक्षण सेवकांची, शिक्षक संघटनांची, तर ती आपल्याला दहा दिवसात करायची. म्हणजे किती भव्य दिव्य काम आहे ते बघा. आणि हेच जर आपण करू शकलो, एवढी साथ जर तुम्ही देऊ शकलात तरच तुम्हाला मी शिक्षण सेवक रद्द करून देऊ शकतोय. मी म्हणण्यापेक्षा आपण शिक्षण सेवक रद्द करू शकतोय हे तुम्ही लक्षात घ्या. आणि म्हणून जर खरंच जर तुम्हाला लढायचं असेल आणि हे शिक्षण सेवक रद्द करायचं असेल तर या या मार्गाने सगळ्यांनी या, आपण एकत्रित राहूया आणि हा लढा जिंकूयात. नक्की हा व्हिडिओ अशा प्रत्येक व्यक्ती, तुम्हाला जर वाटत असेल खरंच आपण ह्या पद्धतीने जाऊन हा लढा जिंकू शकतोय, तर अशा प्रत्येक व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, या संबंधी तुम्ही मेसेज करून पाठवा. आणि हे हा पूर्ण लढा आपण कसं केला पाहिजे आम्हालाही सांगा, आम्हालाही सूचना करा जर तुमच्या काही असतील, आणखी काही आपण करू शकत असेल. आणि जर तुमच्याकडे असा काही मार्ग असेल की त्याच्यामुळे शिक्षण सेवक रद्द होणार आहे याच्या व्यतिरिक्तही आणि मी त्या ठिकाणी काही भूमिका बजावू शकतोय, तुम्ही सांगाल ती भूमिका बजवायची तयारी आहे. तुम्ही कोणाच्या नेतृत्वाखाली मला काम करायचं सांगा, तेही काम करायची माझी तयारी आहे. परंतु या एक महिना आपण एकत्र येऊयात, एकत्रित काम करूयात आणि हा विजय मिळवूयात, एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.